आम्ही राहत असलेल्या वाड्या वस्तीवर रस्ता, पाणी या प्राथमिक सुविधा देखील केलेल्या नाहीत. याचा निषेध म्हणून येत्या 7 फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय कागल तालुक्यातील कौलगे आणि नानीबाई चिखली येथील गावापासून दूर वस्तीवर राहणाऱ्या नागरिकांनी घेतला आहे. याबाबत जवळपास 100भर नागरिकांनी गटविकास अधिकारी प्रमोदकुमार तराळकर यांना निवेदन दिले आहे. कोगनुळे, नदाफ, पोवार, नाईक, सातपुते आणि भोसले वस्तीवरील नागरिकांनी गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा करूनही केवळ आश्वासनेच मिळाल्याने हा निर्णय घेतल्याचं नमूद केलं आहे. जोपर्यंत मूलभूत सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
नमस्कार, मी भारत राजाराम कोगनोळे, चिखली ग्रामपंचायत हद्द व कौलगे ग्रामपंचायत हद्दीमधील वाडी वस्तीवरील रहिवासी. आम्ही सर्वजण नदाफ वस्ती, कोगनोळे वस्ती, नाईक वस्ती या वस्तीवरील रहिवासी असून, सातपुते वस्ती या वस्तीवरील रहिवासी असून आजपर्यंत आमची अनास्था जी आहे ती फक्त रस्ता आणि पाणी. त्या पाण्याच्या विषयी आज आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात उभा राहिलेलो आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर आलेल्या निवडणुकीच्या विषयावर आम्ही असा पवित्र्यात आहे की बाबा जो कोण उमेदवार आपल्याला येऊन रस्ता पाण्याची सोय करून देईल त्याच्या बाजूने आम्ही उभं राहायचं असं नियोजन ठरवून ठेवलेलं आहे. आणि आजपर्यंतचे जे जे काही सत्ताधारी होऊन गेले किंवा ग्रामपंचायतमध्ये जे सत्तेत होते, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सत्तेत जे होते, त्यांनी आजपर्यंत फक्त आम्हाला आश्वासनं देण्याव्यतिरिक्त काहीही केलेलं नाही. गेल्या 5 वर्षापूर्वी ज्यावेळी आले होते मत मागायला, त्यावेळी त्यांची अशी अवस्था होती की पुढच्या वेळी आम्ही ज्यावेळी येईन त्यावेळी डांबरी रस्त्यावरून तुमच्या घराकडे आम्ही पुढच्या वेळी मत मागायला येईन असं सांगून गेले होते. ते आता ह्यावेळी मत मागायला सुद्धा आले नाहीत की डांबरी करून पण डांबरीवरून पण आले नाहीत. अशी अवस्था आमची सध्याची आहे. जर तुम्ही रोडचं म्हणजे सध्याचं चित्र जर बघितला तर अशी अवस्था आहे की म्हणजे त्या रोडवरून रोड आहे की नदी वाहते काही समजायला मार्ग नाही, अशी परिस्थिती आहे. मग ही जी आमची काय भूमिका आहे ती आम्ही आता ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत आणि प्रशासनापर्यंत नेण्याचा प्रयत्न करत चालू आहे. आणि ह्या न्यूजच्या माध्यमातून तरी आमची किमान काहीतरी सोय होऊ दे आणि कुठेतरी दखल घेतली जावी ही आमची अपेक्षा आहे.
शोभा वसंत पवार. आम्ही असं शेतामध्ये राहतोय अड्ड्यावर आणि आमची मुलं शाळेला जातात. इथं पाण्यातनं जावं लागतंय आम्हाला पावसाळ्यात. ह्या पंचायतीची म्हणा नाही तर हिची आम्हाला कुठलीही सुविधा नाही, पाण्याची नाही, अगर लाईटची नाही. आम्हाला लाईट आली आहे ही कौलग्याकडनं आलेली आहे आम्हाला लाईट, ते पण आम्ही कधी म्हटलो नाही. तर आता आम्हाला अर्जंट रस्त्याची पुरा गरज आहे. आम्हाला रस्ता रात्रीचं यावं लागतंय, तिथं काय सोय नाही, पाण्याची पण काय सोय नाही. आम्ही विहिरीचं पाणी आणतोय. ही आमची अपेक्षा आहे, दुसरी काय अपेक्षा नाही.
आता निवडणुकी आली आहेत, पण नेते येतात का नाही तुमच्याकडे?
हा, निवडणुकी आल्या आहेत, त्यांनी येतात, 5 वर्षातनं एकदा येतात, करूया म्हणतात आणि परत जातात, परत कोण येत नाही.
5 वर्ष परत कोण फिरतच नाही.
आता निवडणुकीच्या अनुषंगाने काय सांगाल तुम्ही?
काय सांगेल, आमची काय मत एवढं आमचं आहे, आमची काय दुसरी अपेक्षा नाही, आमची हीच अपेक्षा आहे.
पिण्यासाठी पाणी.
त्याच्यासाठी पाणी आणि आम्हाला रस्ता ह्यो झालाच पाहिजे. आमची मुलं लहान लहान आहेत, परत गाडी येत नाही आत, पाण्यातनं मुलं आमची शाळेला जातात. आता तरी जास्त पावसाळ्यात तरी जास्तच पाणी आहे. पाहुणं आमचं येतात, त्यांनी म्हणतात वाट करून घ्या, वाट करून घ्या. हे आमचं कोणच त्यांनी कधी दाखल घेतलेली नाही.
का झाला नाही?
हां, अहो दाखलच घेतली नाही आणि करूया करूया म्हणतात त्यांनी.
का झाला नाही?
आणि असं परत झालं की निवडणूक झाली की झालंच की मग मग परत कोण येतंय?
आता निवडणूक आली की
आले की म्हणूनच आम्ही पण मुद्दा मांडला ह्यो.
आता काय करणार?
आम्ही काय, आम्हाला ह्यो त्यांनी करून दिलंच पाहिजे.
तर मतदान देणार, नाही तर नाही.
दर देणार आम्ही, नाहीतर नाही.
आम्ही जायचंच नाही घरात मग.
व आम्हाला त्यांनी आमची सुविधा करायलाच पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे.
आमचं आहे. होय, काय आम्ही जायला पाहिजे. ते आमचं आहे.
बहिष्कार टाकणार तुम्ही?
हां,
बहिष्कार टाकणार?
होय, बहिष्कार आमचा.
ते असं समजा.
नमस्कार, मी मुल्लाने बोलतोय. या ठिकाणी कौलगे आणि चिखली या सरहद्दीवरती एक पायवाट म्हणून रस्ता आहे आणि त्या रस्त्यानं काही म्हणजे या ठिकाणी जे पिंजारी, नाईक, परत कोंगनोळी यांची वस्ती आहे आणि त्या वस्तीतील काही मुलं शाळेला जातात आणि ते शाळेसाठी जात असताना त्यांना योग्य असा जो रस्ता आहे तो नाही. तसेच एखादी समजा रात्रीचं एखाद्या वेळी कोणाला बरं नसेल तर अशावेळी त्यांची जी सोय असेल ती सोय करता येत नाही, नेहाण करता येत नाही, वाहन कोणतंही जे असेल ते इथून नेता येत नाही. तर ते रस्ता जी असेल ते रस्ता सुस्थितीमध्ये व्हावी यासाठी आम्ही आपल्यासमोर मागणी करत आहोत.